कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे अनोतान नुकसान झाले. याला जबाबदार कोण हा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासनाचे लक्ष दिसून येत नाही आणि कृषी उत्पन्न बाजार समितीची आमसभा झाली असे कळले, परंतु जे कृषी उत्पन्न बाजार समितीबाबत माहिती किंवा शेतकरी प्रतिनिधी यांना हेतुपरस्परपणे आमंत्रित करण्यात येत नाही आणि मर्जीच्या लोकांना बोलावून पाहुणचार देऊन सभा घेतली जाते व जे प्रश्न उपस्थित मांडायचे असतात आणि ज्यांना प्रश्नाबद्दल माहिती असते किंवा मांडायचे असतात त्यांना माहितीच होऊ देत नाही. तरी शेतकरी संघटना तथा विदर्भ राज्य आंदोलन समिती व स्वतंत्र भारत पक्ष याबाबत माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्न करेल. तरी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी लेखी स्वरूपात तक्रार नोंदवावी व एक प्रत शेतकरी संघटना तालुका किंवा जिल्हाध्यक्ष व जवळच्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना द्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. शेतकरी संघटना तथा विदर्भ राज्य आंदोलन समिती, जिल्हा अकोला, मूर्तिजापूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.